हा नमस्कार, मी Babalu santosh Gadawe, भागिमहारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. आता आपण निसर्गाच्या सान्निध्यात आलो. मी एकटाच असतो इकडे. निसर्गाच्या सान्निध्यात आल्यानंतर असं सुंदर पाठीमागं तुम्ही बघाल तर हा जो देखावा दिसतो आहे, निसर्ग सौंदर्य, हे ओरिजिनल आहे. तर यामध्ये आपण काय एखादं चिंतन करत असतो. तर आतापर्यंत आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या ग्रामगीतेवर चिंतन सुरू केलेलं आहे. तर त्यांची ग्रामगीता त्याबद्दल आपण थोडक्यात बोललो. त्यानंतर मग त्यांचा अध्याय पहिला देवदर्शन, त्याच्यावरती आपण बोललो. त्यानंतर आपण चिंतन केलं. त्यानंतर धर्माध्ययन दुसरा अध्याय, त्याच्यावर सुद्धा आपण चिंतन केलं. तर आजचा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी लिहिलेली जी ग्रामगीता आहे त्या ग्रामगीतेमधला तिसरा अध्याय आहे आश्रम. आता आश्रमाचा उल्लेख करून त्यांनी या तिसऱ्या अध्यायामध्ये आश्रम धर्म, आता आश्रम धर्म याचा त्यांनी उल्लेख केला. पण आपण सातत्याने आश्रम म्हणजे राहण्याचं ठिकाण, पटकन आपल्या डोक्यात येते वृद्धाश्रम. अनेक कुठे तीर्थक्षेत्राला गेलात तर तिथे राहण्याचे आश्रमामध्ये आपण जाऊन मुक्काम करतो. ते गोष्ट त्यांनाच धागा धरून त्यांनी लिहिलेलं आहे. परंतु खऱ्या अर्थाने मानवी जीवनामध्ये अध्यात्माने आपल्याला सांगितलेले चार आश्रम आणि त्याचा धागा धरून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी तुमच्या आमच्यासमोर त्या चार धर्माचा उलगडा करून दिलेला आहे. तर ते चार धर्म कोणते? ब्रह्मचर्य म्हणजे आश्रम, चार आश्रम. एक आहे ब्रह्मचर्य आणि दुसरा आहे गृहस्थ आश्रम, तिसरा आहे वानप्रस्थ आश्रम आणि चौथा आहे संन्यास आश्रम. या चार आश्रमाचं अध्याय क्रमांक 3मध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सुंदर असं हे केलेलं आहे, तुम्हा आम्हाला मार्गदर्शन केलं आहे. पण त्यामध्ये ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराज काय म्हणतात, ब्रह्मचर्य आश्रम जे आहे ते त्यांनी तरुण पिढीला समर्पित केलेलं आहे. आणि नंतर गृहस्थाश्रम जे आहे जो संसारात येतो त्याच्यासाठी त्यांनी समर्पित केलेला आहे. आणि नंतर वानप्रस्थ आश्रम राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात की आता तुम्ही तारुण्यातून संसारात गेले, संसारातून आता तुम्ही समाजाच्या उपयोगी पडा, समाजासाठी काही करा, म्हणून ते वानप्रस्थ आश्रमाची त्यांनी तिथे व्याख्या केली आहे. आणि चौथं म्हणजे संन्यास आश्रम. आता हे तिन्ही आश्रम आपण भोगून चौथ्याच्यामध्ये आता आपल्याला स्वतःला निवृत्ती करून घ्यायचं आहे. जसं एखाद्या कार्यातून आपण निवृत्त होतो तशा प्रकारे त्यांनी असं निवृत्त करून घ्यायचं असं सांगितलेलं आहे. म्हणून तरुणांना पहिल्या आश्रमामध्ये ब्रह्मचार्य आश्रमामध्ये तरुणांना उपदेश देताना राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, तुम्हा मला सगळ्यांना म्हणतात, मुलगा जरी वयात आला, मुलगा जरी वयात आला, हवे तैसे वागू लागला. मुलगा जेव्हा वयात येतो आणि तो जसं पाहिजे तसं तो वागू लागतो, तेव्हा वागू लागला, बाळपणीच भोगे तारुण्याला, जन्म गेला दुःखी मग. मग अशा प्रकारे त्याचा हा जन्म मग तो दुःखी जातो, कारण की त्याचं जे तारुण्य आहे ते तारुण्य त्यांनी सांभाळायला पाहिजे. म्हणून त्याच्यावरती संस्काराचे धडे आपण दिले पाहिजे आणि त्या संस्काराचे धडे दिल्यानंतर तो तारुण्य विद्यार्थी म्हणा, तारुण्य मुलगा म्हणा, कोणीही म्हणा, काय व्यवसाय करत असेल, काम करत असेल, तर तो त्याचं मन लागून तो आपलं म्हणजे प्रगती करू शकतो. परंतु त्याला विषय वासना किंवा इतर इतर व्यसनात तो गुरफटला गेला तर त्याचं जीवन उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहत नाही. मग त्याला गृहस्थाश्रममध्ये जर यायचं असेल तर हे तारुण्य 24 वर्षापर्यंत त्यांनी हे आपलं तारुण्य सांभाळायचं आणि नंतर गृहस्थामध्ये प्रवेश करायचा. त्याला राहणं शरीराची जी भूक आहे ती भूक भागवण्याकरिता इकडे तिकडे फिरण्यापेक्षा इकडे तिकडे आपण त्या भुकेला इकडून तिकडून समवण्यापेक्षा आपण सरळ सरळ संसारामध्ये म्हणजे गृहस्थाश्रमामध्ये म्हणजे लग्न करून आपण त्यामध्ये गेलं पाहिजे, असं राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी तुम्हाला सांगितलेलं आहे. म्हणून ते म्हणतात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संसार पंथ न मोडावा, प्रजातंतु न खंडावा, म्हणून ब्रह्मचर्याने साधावा गृहस्थाश्रम. म्हणजे गृहस्थाश्रम जर साधायचं असेल आपल्याला तर तारुण्यातलं आपलं जे पथ्य आहे, तारुण्य पथ्य ते आपण पाळलं पाहिजे आणि सरळ सरळ प्रवेश संसारात केला पाहिजे आणि त्यानंतर मग वाटल्यास तुम्ही त्यात रममाण व्हा. अशा प्रकारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी दोन्ही आश्रमाचा उल्लेख केला. मग तिसऱ्या आश्रमामध्ये महाराज का म्हणतात, तिसरा आश्रम आहे वानप्रस्थ आश्रम. वानप्रस्थ आश्रम म्हणजे की त्या आश्रमामध्ये आपली कुटुंबाची जबाबदारी संपल्यानंतर जेव्हा आपण कुटुंबाला, मुलाबाळांना शिकवतो, मोठं करतो, नोकरी पाण्याला लावतो, तरी आपण त्या कुटुंबातल्या आपल्या कुटुंबासाठी जमा करण्याचा जो मोह आहे तो सुटत नाही. तो राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात ते 16 मोह. आणि आता कुठे तुम्ही वानप्रस्थ आश्रमामध्ये जर आला तर समाजकार्य करा. समाजकार्य करा म्हणजे काय, एखादी संस्था उभी करणे आणि तिथून मिळकत मिळवणे हे राष्ट्रसंतांना प्रेरित नाही आहे. म्हणजे ते त्यांनी हे सूचित नाही केलं. तुम्ही समाजकार्य म्हणजे दुसऱ्याच्यासाठी काहीतरी जगा, दुसऱ्यासाठी काही करा, स्वतःचं हित आता बाजूला ठेवा, तुमचा संसार झाला, सगळं झालं. म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात पाहावे विशाल स्थाने. आता आपण आजच्या काळात काय होऊन आलेलं आहे, मोठमोठ्या संस्था तयार करून वानप्रस्थ आश्रम तिथे भोगून राहिलेले आहे. म्हणजे स्वतःचा स्वार्थ साधून, म्हणजे तिथे बसायचं आणि तिथला जो काही पैसा येईल किंवा काही भ्रष्टाचाराने जे काही कमवता येईल ते मिळवायचं आणि म्हणायचं मी आता कुटुंबाकडची, म्हणजे आता माझं कुटुंब झालं, आता मी समाजासाठी करतो. पण त्यांचं हित काय असतं? स्वतःसाठीच करण्याचं असते. म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, पहावी विशाल स्थाने मंदिरे तीर्थे वने मुनी कुटीरे. म्हणजे अशा ठिकाणी तुम्ही शोधा की त्या ठिकाणी जाऊन हा म्हणजे काही लोकांचं भलं करता येईल. आणि अनासक्त व्हाव्या मने शरीर चित्त चित्त लावावे, शरीरे चित्त लावावे, म्हणजे आपल्या शरीराला त्या चित्तामध्ये गुरफटून टाकायचं, आपलं चित्त जे आहे आपलं स्थिर करून टाकायचं. म्हणजे हे माझं ते माझं हे न करता त्यापासून आपण निवृत्त व्हायचं, अशा प्रकारे त्यांनी म्हटलेलं आहे. आणि इतरांसाठी आपण उपयोगी पडायचं असं राष्ट्रसंतांना प्रेरित होतं, म्हणून त्यांनी ते म्हटलेलं आहे. परंतु नेमकं होतं काय की बरेचसे मंडळी आपला स्वार्थ मरेपर्यंत सोडत नसतात आणि ते मरेपर्यंत न सोडल्या कारणामुळं त्या दुःख आपल्याला भोगावंच लागतं. म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज पुढे म्हणतात, काय म्हणतात आता की आता संन्यास आश्रमाकडे आपल्याला जायचं आहे. संन्यास आश्रममध्ये काय की आसक्तीचा परित्याग, म्हणजे जी आपण आसक्ती घेतलेली तिचा आता आपण परित्याग करायचा आहे. म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, वानप्रस्थी संसार लागला, वानप्रस्थी संसार लागला, संन्यशक्ती स्वरूपी योग झाला, संन्यशक्ती स्वरूपी योग झाला, परमरस वृत्तीने चाखला, धागाची खुंटला आसक्तीचा, धागाची खुंटला आसक्तीचा. म्हणजे आपल्यामध्ये जी आसक्ती होती, हे माझं ते माझं माझं करण्याचं, आता तुम्ही सगळीकडनं मोकळे व्हा आणि परमेश्वराच्या सोबत आपला नाळ जोडा आणि संसारातून मुक्त व्हा. म्हणजे याचा अर्थ टेकडीवर जाऊन बसा किंवा कुठे जाऊन बसा असं राष्ट्रसंत तुकडोजींनी म्हटलं नाही आहे. त्यांनी सरळ सांगितलेलं आहे की आपल्या वृत्तीला स्थिर करा, निवृत्त व्हा तिथून. तर अशा प्रकारे चारही आश्रमाचा उल्लेख राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीतेमध्ये अध्याय तिसऱ्यामध्ये केलेला आहे. आणि जी ग्रामगीता मन लावून वाचल्यानंतर आपल्याला हे कळते. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. चला मग आता आपण बघूया निसर्ग. तर हे असं सुंदर असं हे निसर्ग सौंदर्य आहे. आजची तारीख आहे 29 सप्टेंबर 2025 आणि चारी बाजूनं धुकं पडलेलं आहे. सकाळची वेळ आहे. अशा सकाळच्या वेळेस निसर्गरम्य वातावरणात आल्यानंतर हा एक चिंतनाचा छोटासा प्रयत्न करत असतो. यामध्ये मी स्वतः आपल्या मोबाईलमधून स्वतः एकटाच असतो आणि एकटा असून हा व्हिडिओ तयार करण्याचा प्रयत्न करतो. या प्रसिद्धीसाठी नाही किंवा खूप मला लाईक खूप केलं पाहिजे याच्यासाठी नाही.
परंतु आपण हे चला संदेश लोकांपर्यंत पोहोचावा आणि या उद्देशाकरिता आहे. धन्यवाद. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद.